माजी राज्यमंत्री गुलाबराव गावंडे यांनी घेतली संजय राऊत यांची भेट. आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात केली चर्चा. शिवसेनेचे नेते मुलुख मैदानी तोफ खासदार संजय राऊत हे आगामी विधानसभा निवडणुकासंदर्भात आढावा घेण्यासाठी अकोल्यातील RS हॉटेलवर त्यांनी आपला मुक्काम ठोकला होता. त्यावेळी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गट अमरावती विभागाचे नेते तथा माजी राज्यमंत्री भाऊ गुलाबरावजी गावंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संग्राम भैया गावंडे यांनी अकोला येथील हॉटेलवर जाऊन त्यांची भेट घेतली. तसेच विविध विषयांवर चर्चा करून विधानसभा निवडणुकीसंदर्भात विशेष चर्चा करण्यात आली आहे. समोर विधानसभा निवडणुकी असल्यामुळे उबाठा गटाचे शिवसेना खासदार संजय राऊत हे अकोल्यात दाखल झाले होते. त्यांनी आढावा घेतलाय. यावेळी भाऊ गुलाबरावजी गावंडे, संग्राम भैया गावंडे यांनी विधानसभा निवडणुकीसंदर्भात व इतर विषयावर चर्चा केली. यावेळी गावंडे यांच्यासोबत स्थानिक व जिल्ह्यातील अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी अकोल्यावरून आमचे प्रतिनिधी प्रदीपराव गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.